श्री गजानन भक्तीविजय अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मधुसूदनाय नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. कुलभूषण आद्य दैवत त्यांते करोनी दंडवत, जोडूनिया दोन्ही हस्त कृपेस्तव प्रार्थिता. श्री गुरु आणि माता पिता स्वजन आणि ज्ञानवंता, मागतो आशीर्वाद आता दास गणू आईला. रात्र काळी ती भयान, तिथेच चंद्रकोर चमकोन, मार्गी दिसावी सपीर्ण तेवी संसार मायाही. या मायेच्या आधीन मन, त्यातोनी निसटणे महाकठीण. संसार साधी जो जाणोन, तोच योगी संसारी. टिळक झाले पुण्यवंत, ख्यात झाले भारतात, त्यांचे कर्मे ते कर्माप्रत पवित्रताच धारिती. पुंडलिक होता तो अति पापी, बुडाला होता मायेच्या कुपी, दैवाने झाला महातपी मातृपितृ सेवेने. भाग्य म्हणून चंद्रभागेत स्नान घडले सर्वासहित, पुंडलिक असता मग्न सेवेत आई बाप संतोषले. त्यांचा जो आत्मसंतोष त्याने धरिले रूपास, तो पुण्यवंत आत्मा खास निकट आला पुंडलिकाच्या. प्रत्यक्ष असता मायबाप, हा सोडतो काय आता व्याप, आणि मज मागतो तरी काय, म्हणून सावळा प्रकटला. महातेजस्वी ती सावळी मूर्ती, पुंडलिकाच्या नाही भरली चित्ती. सेवेत थोरवी ती आई बापात वाटली. जेथे भक्ती तेथे देव, प्रकार कोणताही धरो भाव, त्याचे कर्तव्य त्याचा देव, तोच विठ्ठल रंगला. हाक मारी अरे पुंडलिका, मज भेट देई रे बालका, तुझ्यास्तव आलो देखा, वाट किती ती पाहू. पुंडलिक नाही बोलला, दुरोनी नमस्कार केला, विटेवरी उभा केला विश्वास तो भक्तीचा. भक्तीस मान दिला, विटेवर उभा राहिला. आज लोटले युगाला, साक्ष श्रोते सर्वांना. ऐसे त्या पुण्यवंतांना नमोनी धरितो चरणा. श्री गुरु अत्रे अनंतांना सायास्तव प्रार्थितो. अवखळ ओढाळ आणि नाठाळ, जन्मापासून नाही मेळ, विविध कर्मासी चोखळ आवडी ती मज होती. परी त्या कर्माचा करोनी चंदा, कुबुद्धीचा करोनी रांधा, तुवा मज केले आता मान्य ऐसे वाटते. म्हणूनच झाली गुरुकृपा, दास गणू दाखवी सोपा, चढता झालो विश्वासिता गजाननाला स्मरोनिया. असो आता सांगतो शेगावात, घडली होती जी सत्य मात, भवानी राम जानकी रामाप्रत कठोरता ती होती. व्यवहार आणि सावकारी ही वृत्ती तयांची भारी, दुकान होते खेड्यावरी जोरदार चालते. मनी नसता भाव, दर्शनाची धरी हाव, येता संताजवळ तोच संत काय बोलती. अरे आले आले, अरे ते फिरले फिरले, नेले रे नेले, गेले गोळा करोनिया. बंकट आणि भवानी राम यांना लागेना तयाचा अर्थ. घरी जाऊनी झोपले निवांत, सकाळी निरोप त्या आला. दुकानी चोर आले, फोडोनी दुकान नेले, काहीच नाही उरले, ऐकोनी नेत्र आसावले. संतांचा कळला अधिकार, लोटता झाला चरणावर, तेथून बंकट साचार, भक्त झाला श्रींचा हो. विप्र देवीदास ब्राह्मण सोबती असे जाण, दोघेही आदरे करीती वंदन, भावे संत गजानना. जय जयाजी अजिता सर्वेश्वरा, भीमा चंद्रभागा तट विहारा, पूर्णानंद रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. शुष्क ऐशा सरोवरा, जरी नोहे पाण्याचा झरा, तरी काय त्याचा तोरा, कामी पडेल सर्वेशा. तुझी कृपा नसल्यावरी, दिनाते कोण हो तारी, त्याचे दैन्य कोण वारी, पांडुरंगा श्रीधरा. बंकटाचा लळा लागला, संतापायी वेडावला, भवानी राम मानण्याला तयार नव्हता संताला. संतास काय करणे होते, संतामनी काहीच नव्हते, सर्वत्र कृपा सागर ते गुप्त झाले अचानक. आता दर्शना वाचून बंकट राहिना प्रतिदिन, परी आज आठ दिन दर्शन नव्हते संताचे. सर्व शेगाव धुंडाळले, गल्लोगल्ली घरे पाहिले, शेती नदी खोरे देखिले, परी संत आढळेना.
उदास झाला बंकट, भवानी रामा वाटे वाईट, परीन जाणीव होत कशामुळे होते. बंकट होता आवडता, काही न खाई तो तत्वता, सुकला आठ दिवसात तेदवा, पिशा परी तो भासे. तयाचे शेजारी होते देशमुख, सदाचारी जमेदारी विशेष, अभिमान नसे त्याचा त्यास, प्रिय मित्र बंकटाचा. बापास केले निवेदन, ऐकता त्याचे केले कथन, भवानी रामा दुःख दारुण, पुत्रास्तव ते झाले. एकुलता एक मुलगा, त्याविन व्यर्थ संपत्ती सोहळा, त्याच्या मनी भरला योगी तो, हा समर्थ असला पाहिजे. जे असती समर्थ विदेही सत्पुरुष कृपावंत, ते लाविती परमार्थी सतत, सेवे कारणी परोपरी. योग्या वाचून ऐसे लक्षण, दिसणार नाही कोणास अन्य, तरी त्या ते करावे पाचारण, आपुल्या पुत्रा कारणे. देश देशमुखा सांगितले, योग्यास पाचारावे भले, बंकटा तू ते भाग्य दिले, सेवेस्तव संताने. तू पाहुनी आन संताला, मी पूजीन मनोभावे त्याला, तुझ्यासाठी मी परमार्थाला आजपासून वाहिलो. आनंद झाला बंकटाला, शोधू लागला संताला, दिसेना योगी कोठेच मला, मनी वाईट त्या वाटे. शोध शोधून थकला फार, रात्री आले कीर्तनकार, तेथे जाऊनी बसे पोर, तो नवल झाले. कीर्तनकार टाकळीकर, हरदास होता चतुर, त्याचे भाष्य असे थोर, विद्वान पंडित त्या काळी. शंकराच्या मंदिरी चालली कीर्तनाची थोरी, तेथे भक्त पितांबरी आला होता त्या ठाई. बंकटाने वर्णिल्या खुना, संत दिसेल तरी आणा, मी त्यास पाहण्या येथे आलो पितांबरा. तोही होता भाविक, पाहू लागला सर्व दिशेस, सांगितल्या परी एक संत फरशीवरी तो दिसला. दोघांनी अवलोकिला, ओळख पटली बंकटाला, धरोनिया चरणाला विनवू लागला ते धवा. महाराज आणू का काही खाण्याला, उपवासी असाल या समयाला, अधिकार द्यावा सेवेला मनोभावे आपुल्या. अरे असल्या गरज तू आणि, आग्रह कोरडा कशा कारणी, माझी नसे काही हानी, नच जेवलो तरी ते. माळणीच्या सदनात खमंग चून भाकरी होत, तरी आन वाटल्या त्यात समाधान वाटेल रे.
तैसे बंकटाने केले. दोन घास संताने घेतले. म्हणे पितांबर पाणी पाज भले, नाल्यातील शुद्ध ते. इतर ठिकाणचे नको आम्हा, तेथील जल हवे आम्हा. संतुष्टावे पुरुषोत्तमा, भाग्य ऐसे तव तेरे. विश्वासे काही न बोलता धावत गेला पितांबर तत्वता. ठेविता लोटा बुडाला शुद्ध स्फटिक जलात तो. शंकामनीची फेडाया लोटा ठेविला चार ठाया. तेथे तेथे प्रकार दिसे त्या. गजानन स्मरणितो. पितांबर म्हणे मनी, ही योग मूर्ती प्रत्यक्ष जाणी. अनुभव द्याया कारणी हे कार्य घडविले. झुणका भाकर खाऊनी पाणी प्यायले पोट भरोनी. सुपारी मागता बंकटा कारणी मुखशुद्धीसाठी हो. माळणीची भाकर जाण पितांबराचे पाणी मान. तुझी सेवा सुपारी प्रमाण तरी सत्वर देईजे. सुपारी बरोबर दोन दमड्या अर्पी बंकट दक्षिणा. महाराज म्हणती हा व्यापारपणा कास यासी करतो रे. शुद्ध तुमची भक्ती म्हणून दिसलो तुम्हा प्रती. या विचार करा चित्ती, जा कीर्तनी लक्ष द्या. निंबाखाली मी बसतो, कीर्तन याचे ऐकतो. हा व्यवहारी कसा रंगतो सत्य मात जाणाया. महाराजांकडे सर्वांचे लक्ष, कीर्तनी दिसती लोक सर्वांस. हरदास बैचेन खास, लोक ऐसे का झाले. हंस गीतेचा एकादश स्कंद निरूपणितो एक श्लोक. उत्तरार्धी पूरक श्लोक महाराज ते कथिती. या श्लोकाची जाणीव असणारा असावा समर्थ. जाणोनी भाव यथार्थ गोविंद बुवा चरकले. मंदिरात यावया हात जोडी हरदास तया. आपण साक्षात देवराया शिवशंकर या ठाई. आपणा वाचून मंदिर म्हणजे रिकामा व्यवहार. पुनर्जन्म ममथोर म्हणून दिसले चरण हे. सर्वा ठाई परमेश्वर म्हणतो लोकासमोर. मग अविचारी सार माते कारे वदतोसी. पोटासाठी व्यवहारी परमार्थी नाही थोरी. तुझी रीत रे व्यवहारी कथे कर्या का करतो. बरविना रीत गोविंदा ख्याती वराडी सर्वदा. म्हणून आलो पाहण्या तो तुझी कथा पोटभरी. गोविंद बुवाने नमस्कार केला, गर्जने तो बोलला. धन्य गाव हो शेगाव झाला पंढरपूर वराडीचे. पाषाणाचा विठ्ठल उभा येथे देव चालता बोलता. याचा सांभाळता मान खरा भाग्योदय भक्तांनो. यांची आज्ञा मानणे म्हणजे मोक्ष मार्गी जाणे. आपले हित आपण साधने ह्याची बोध हाची बोध सर्वांना. यथासांग कीर्तन केले, सर्व लोक घरी गेले. बंकटमनी हर्षले, आनंद मनी मावेना. पित्यास वृत्तांत कथिला, चौथे दिनी संत आणिला. माणिक चौकातोनी भला, अस्तमानी समयाला. प्रदोषकाळ अति उत्तम, मनी वाटले झाले काम. जोडोनी ते दोन्ही कर, समर्था पुढे ठाकती. व्यवहारी भास्कर मावळला, प्रतिदिनकर उदया आला. कामधेनू त्या समयाला, समर्थ चरणी लोटल्या. सावळी मूर्ती ठसली हृदयात, जो तो दर्शना येत. यात्रे प्रती स्वरूप प्राप्त, बंकट घरी जाहले. देशमुख आणि बंकटलाल, भवानी राम सोजवळ, त्यांनी घातले लोटांगण समर्थ चरणी प्रेमाने. महाराज घ्यावे दोन घास, आपण जेवल्या आनंदास. पारावार ना राहील खास, ऐसे आम्हा वाटते. सुदामाचे पीठ पोहे, देवराया गोड व्हावे, ते भाग्य आम्हा द्यावे, हीच विनंती समर्था हो. आपण आम्हा शंकर, शंका नाही यावर, आम्हा सर्वा तुम्ही आधार, ध्यास चित्ती एकहा. दुपारची पक्की रसोई, पुऱ्या होत्या उत्तम तेवी, कपट वर्जोनी पुढे ठेवी, दोन्ही कर जोडोनी. सोबत ठेवी खारीक बदाम, केळी फणस तेथ, मुसंबी संत्री मुळे देख, स्वानंदे त्यासवे. भाली लाविला बुक्का, हार तुरा अर्पिला देखा, दिगंबर मूर्ती अवतारी हा शिवशंकर शोभला. होते नव्हते सर्व पक्वान्न, खाता खाता आनंदी जाण, हास्य करीत प्रसन्न वदन, दर्शनी सर्व पाहती. जे जे पडे पात्री जाण, ते ते करी भक्षण, गिनतीने खाल्ले किती अन्न, चार शेर होयते. उत्तम घातला बिछाना, पलंगी पहुडला योगराणा, निवांत शांत त्या स्थाना, शोभा आली ते धवा. दुसरे दिवशी मंगलवाद्याने, समर्थास उठविले प्रेमाने, श्लोक मंगल भूपाळ्यांनी, प्रसन्न झाले अवलिया. जेथे असे पवित्रता, ती ती जागा लक्ष्मीकांता, ही प्रसिद्धी सर्वता, पाहू जाता ती दिसे. प्रभात काळची वाजे सनई, लोक गर्दी जमा होई, जो तो तेथे संतपाई स्थिर होत बैसला. मंगल स्नानाचा प्रकार, कसा वर्णन करावा साचार, आनंद पाहिला तो थोर, घागरी उत्तम सजविलेला.
जलाने उत्तम भरलेल्या एकामागे एक ठेविल्या संताभोवती त्यावेळी. सुवासिनी एकशे एक ओवाळती आनंदात, म्हणती हा आला उमानाथ, सेवा घ्यावया कैलासी. कैलासात शिवशंकर योगी अवलिया अभयंकर, आपले नशीब ते थोर म्हणून येथे परतला. थंड उष्ण उदकाने घागरी ओतती प्रेमाने, गंगाजळ सात भरले तेने जणू तीर्थ पवित्रते. गंगा गोदा कावेरी यमुना नर्मदा सरस्वती, चंद्रभागा भीमेपरी पवित्री पवित्र जल ते भासे. सनई वाजे सुस्वर, मंद मंद वारा वाहे झुळझुळ, पाट वाहती तीर्थाचे थोर, जो तो लाविते नेत्री. शिकेकाई शिकेकाई लावी कोणी, साबणाने अंग चोळी कोणी, नखशिखांत तेज आले तेनी, पदकमळे ते चमकती. कोणी हिना तर कोणी दवना, चमेली जाई जुई अत्तरे नाना, करती बेलियांच्या मर्दना स्वइच्छे भक्तीने. स्नान होता पुसले अंग, नेसविला उत्तम पितांबर, सन्मानयुक्त पाटावर बसविले त्या योग्याते. चंदनयुक्त गंध भाली लाविले, गळ्यात हार नाना परी टाकिले, कोणी तुळस मंजिरी टाकिली भाल प्रदेशी संतांच्या. नैवेद्य आले नाना परी. बंकट घर स्वर्गापरी, वाटली ती द्वारकापुरी, सुदामाचा सोहळा. महाराज कुणा न काही म्हणती, ज्याची त्याची इच्छा पुरविती. झाले मिष्टान्न पोटावरती, खाता खाता संताच्या. बंकटाचा चुलत बंधू सायंकाळी पूजे कृपा सिंधू, नैवेद्य आणोनी लागला बंधू, खावे एवढे दिगंबरा. आज आहे प्रदोष काळ, आपण शिवशंकर केवळ, माझ्या भक्तीचा प्रेमळ स्वीकार व्हावा खाओनी. खाता खाता पोट फुगले, शेवटी त्याने ऐसे विनविले, संताप्रती पेच पडले, आता कैसे वागावे. शेवटी मना कारणे केली शिक्षा, अरे तुझ खाण्याची इच्छा, आता खा खा भीतो कसा, फजितीस आपुल्या. चार माणसाचे पक्वान्न, फस्त केले सहज जाण, कासावीस ते प्राण काढले बाहेर अन्ना त्या. लोका वाटले ते ओकले, भक्त निरखती त्या दिसे वेगळे, पक्वान्न ते सजविलेले प्रसादाच्या रूपाने. गलिच्छता ज्या वाटली, ते तेथून चालती झाली, कित्येक बाहेर जाऊन बसली, मंडळी होते दवा. बंकटाने तो प्रसाद भाग्ये त्या दिला भक्ताप्रत, काय चवी होती त्या प्रत, जणू काला गोपांचा. निर्विकार ते अवलिया, भक्ती पाहिली त्या ठाया, गर्दी ऐसी हटविली वाया, बग्यांची ती ते दवा. ना तरी ज्याने त्याने आणिला असता नैवेद्य योगाने, त्यांत काही न सत्य जाणे लोकरीती ऐसीच. आनंद झाला परोपरी, भजनात रंगले भक्ती परी, टाळ मृदंग नाना परी बंकट घरी वाजती. अचानक त्या आनंदात महाराज करू लागले भजन, गण गण गणात बोते म्हणून चुटक्या वाजू लागले. रात्रभर चालले भजन, गिन गिन तेची करी मनन, तेथोनी निश्चित नामाभिधान गजानन योगी झाले. गजाननाची ख्याती झाली, यात्रे परी गर्दी जमली, पंढरपुरा परी शेगाव नगरी भासू लागली श्रोते हो. जो ब्रह्मपदी आनंदला तो भेदाविरहित उरला, सूर्याची किरणाला भिन्नत्व कैसे येईल हो. समाराधना नित्य होई, नवे ते भक्त शेगावी, त्याचे वर्णन गणुमाई करीती तेच वर्णिले. जे दास गणूने कथिले तेच चरित्र बाळे गाईले, आनंदी मन सेवे रंगले माता आज्ञेप्रमाणे. आता चिलमेची सर्व ख्याती, पुढील अध्यायी त्याची प्रचिती, तिचे महत्व भक्ताप्रती आज एवढे का ते हो. कौतुके बोललो बोल, दासगणूने केले अमोल, म्हणून गजाननाने केले मोल, गुरुकृपे सत्यते. इति श्री गजानन भक्ती विजयामृते द्वितीयोध्याय गोडहा गणगणगणात बोते.